60हून अधिक घरफोडीतील सराईत आरोपी नंदुरबार पोलिसांच्या ताब्यात. दीपक गोसावी. नंदुरबार लोकल क्राईम ब्रँच आणि शहर पोलिसांनी संयुक्त कारवाई करत 60 पेक्षा अधिक घरफोडीच्या गुन्ह्यांमध्ये एका सराईत आरोपीला अटक केली आहे. आरोपीकडून तब्बल 6,27,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून यामुळे चोरीच्या एकूण चार गुन्ह्यांची उकल झाली आहे. गेल्या काही दिवसांपासून नंदुरबार शहरात घरफोडीच्या घटना वाढत होत्या. 8 ऑगस्ट 2025 रोजी शहरातील रहिवासी हर्षल सोनार यांच्या घरी दिवसाढवळ्या अज्ञात चोरट्याने प्रवेश करून सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम चोरून नेली होती. या प्रकरणी नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. स्थानिक गुन्हे शाखेने या गुन्ह्याचा समांतर तपास सुरू केला. 16 ऑगस्ट 2025 रोजी पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना गोपनीय माहिती मिळाली की या चोरीतील मुख्य आरोपी जिमी उर्फ दीपक शर्मा हा नंदुरबार शहरातील गुरुकुल नगर परिसरात असून तो दिल्लीला पळून जाण्याच्या तयारीत आहे. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक हेमंत पाटील आणि शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हेमंत कुमार पाटील यांनी दोन स्वतंत्र पथके तयार केली. या पथकांनी गुरुकुल नगर परिसरात सापळा रचून आरोपीला शिताफीने ताब्यात घेतले. सुरुवातीला आरोपीने दिशाभूल करणारी उत्तरे दिली, परंतु पोलिसांनी विश्वासात घेऊन चौकशी केल्यावर त्याने गुन्हा कबूल केला. नंदुरबारमधील एका गुन्ह्यासह त्याने धुळे जिल्ह्यातील शिरपूर आणि पिंपळनेर येथेही घरफोडी केल्याचे उघड झाले. पोलिसांनी आरोपी जिम्मी उर्फ दीपक बिपिन उर्फ अरमित शर्मा, वय 32, याच्याकडून सोन्याचे दागिने, मोबाईल आणि वाहन असा एकूण 6,27,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या कारवाईमुळे धुळे जिल्ह्यातील तीन आणि नंदुरबारमधील एक अशा एकूण चार घरफोडीच्या गुन्ह्यांची उकल झाली आहे. आरोपी विरुद्ध महाराष्ट्र, गुजरात, हरियाणा आणि राजस्थान या राज्यांमध्ये 60हून अधिक गुन्हे दाखल आहेत. सदर कामगिरी पोलीस अधीक्षक श्रवण दत्त, अपर पोलीस अधीक्षक आशित कांबळे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या पथकात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हेमंत कुमार पाटील, पोलीस उपनिरीक्षक विकास गुंजाळ, पोलीस उपनिरीक्षक छगन चव्हाण आणि इतर पोलीस कर्मचाऱ्यांनी महत्त्वपूर्ण कामगिरी बजावली.